नमस्कार मित्रांनो, Technical Guru चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक नोटिफिकेशन व्हिडिओ हा घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपण होम लोन संदर्भातील एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत, ज्यामध्ये आपण बँकेच्या अधिकाऱ्याला एका आपण आपल्या चॅनलवर आमंत्रित केलेलं आहे की आपल्या ज्या काही होम लोन संदर्भात शंका असतील होम लोन संदर्भातील, तर त्या सर्व आपण त्यांना त्या व्हिडिओमध्ये विचारणार आहोत. आणि तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये आज जरूर कळवा, जेणेकरून त्या सर्व शंकासुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये त्यांना विचारू शकेल आणि तुमच्यासुद्धा बऱ्याच शंका यामध्ये क्लिअर होणार आहेत हे नक्की आहे, कारण ते बँकेचे अधिकारी आहेत आणि त्यांना होम लोन डिपार्टमेंटलाच ते काम करतात, तर त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा संपूर्ण माहिती आहे, ते सर्व आपल्याला एकदम व्यवस्थित गाईड करणार आहेत. तर तुम्ही तुमच्या शंका ज्या असतील त्या मला कमेंटमध्ये जरूर विचारा. त्या सर्व प्रश्नांचा जो आहे तो समावेश आपण त्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर अजून आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबतही शेअर करा. तर आणि कमेंटमध्ये आपल्या शंका विचारायला विसरू नका. नक्की तुमच्या सर्व शंकांचे तिथं समाधान केले जाईल, उत्तर दिले जाईल. धन्यवाद.